भिवंडी लोकसभा क्षेत्राचे बदलापूर शहराचे खासदार बाळ्यामामा यांना निवडून आल्यानंतर अद्याप खेळपट्टी काही समजलीच नाही. याचे कारण त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे विद्यमान पदाधिकारी यांच्यात ताळमेळ नसल्याचे एका प्रकरणात समोर आले आणि त्यामुळे काही तथाकथित पक्ष पदाधिकारी यांनी खासदारांना प्रत्यक्षात मामा बनवलंय अशी चर्चा शहरात सुरू झाली आहे. पनवेल हायवे येथील ओमकृष्णा हाईट्स ही इमारत बेकायदेशीर असून ती धोकादायक मानल्याचं पत्र खासदार बाळ्यामामा यांनी ठाणे जिल्हाधिकारी यांना देऊन या इमारतीच्या बिल्डर आणि संबंधित पालिका अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करत त्यातील 350 रहिवाशांचे पुनर्वसन करण्यात यावे अशी मागणी केली आहे. पालिका प्रशासक मारुती गायकवाड आणि नगररचनाकार यांनी याबाबत कोणतीही माहिती न घेता या इमारतीला नोटीस बजावली. अचानक झालेल्या या कारवाईमुळे या इमारतीमधील रहिवाशांचे धाबे दणाणले आहेत. अन्न गोड लागेना, झोप लागेना. सोमवारी या सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी कामाला खाडे केले. आपले बदलापूर या वृत्तवाहिनीला संपर्क साधून प्रकरण समजावून सांगितलं आणि यामध्ये 65 सदनिका असून 2019 बांधकाम पूर्णत्वाचा दाखला देण्यात आला आहे. महारेरा नोंदणीकृत इमारत असून सहकारी गृहसंस्थासुद्धा आहे. असं असतानाही आम्हाला पालिकेने अनधिकृत आणि धोकादायक इमारत कसं काय ठरवलं असा प्रश्न उपस्थित केला आणि यावर चौकशी केली असता असं समजलं आहे की राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराचे उपाध्यक्ष यांनी खासदार बाळ्यामामा यांना या इमारतीची तक्रार केली आहे आणि त्यावर खासदारांनी कोणतीही माहिती न घेता ठाणे जिल्हाधिकारी यांना या संदर्भात कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यावर ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिंगारे यांनी या पालिकेला या प्रकरणी कारवाई करण्याची सूचना केली, परंतु या संदर्भात पालिका प्रशासक मारुती गायकवाड आणि नगररचनाकार मुळे यांनी मोठी चूक केली. ते स्वतःच परवानगी देणारी यंत्रणा असताना देखील त्यांनी कोणतीही पाहणी न करता ओम कृष्णा हाईट्सला 2 नोटीस दिल्या. एक इमारत धोकादायक आहे, दुसरी अनधिकृत आहे आणि त्यामुळे नको तिथे पालिकेच्या कार्यतत्परता दाखवल्याने खासदार बाळ्यामामा यांची विनाकारण नाचक्की झाली. वास्तविक पाहता एका पक्ष पदाधिकाऱ्याने खासदार सुरेश म्हात्रे यांना मामा बनवलं आणि पालिकेने त्यात हातभार लावला अशीच चर्चा आता रंगली आहे.
नगरपालिकेच्या संपर्कात होतो. मी अभिजित सकट यांच्या संपर्कात गेलो. बाळ्यामामांशी आम्ही पत्रव्यवहार केला आम्ही स्वतः आणि मग तो आम्ही बाळ्यामामांना सकट साहेबांनी सांगितलं की त्यांचा असा असा विषय आहे आणि नगरपालिकेने मग कारवाई चालू केली. त्यानंतर नगरपालिका पोलीस स्टेशन मला दाद देत नव्हती. हाच पुढे विषय वाढता वाढता नगरपालिकेच्या लक्षात आलं, मी दाखवून दिलं हे आहे आणि नगरपालिकेने बघितलं तर खाली पाणी आहे आणि पावसात 24 तास पाणी वाहतंय, मे महिन्यात पण पाणी असतं. या सगळ्या नगरपालिकेच्या लक्षात आलं आणि मग याच्यावर त्यांनी कारवाई केली की ही बिल्डिंग भविष्यामध्ये धोकादायक आहे आणि पडू शकते. आणि मलाही ते पटलं, कारण त्याचं कारण सांगतो. परवा जो 2-4 दिवसापूर्वी जो रायगडला भूकंप झाला त्याचा एक जरी इथं तीव्रता जाणवली असती तर ही बिल्डिंग कधीही कोलॅप्स होईल. मी माझ्यासाठी भांडत नाही, माझी तर आई गेली मला सोडून, ती काय परत येणार नाही. पण ह्या अशा नालायक भ्रष्ट लोकांमुळे आज तिथल्या 350 लोकांचा जीव धोक्यात आहे. हे मी बाळ्यामामांच्या लक्षात आणून दिलं, मामा असाच परिस्थिती आहे, माझं जाऊ दे, पण ह्या लोक अतोनात जातील आणि उद्या मडकं द्यायला पण कोण नसणार, अग्नी द्यायला पण घरातला माणूस नसणार. ती तीव्रता या अधिकाऱ्यांनी बाळ्यामामांच्या. तुम्हाला प्लीज एक ह्यामध्ये सांगेल, मी एवढा मोठा नाही, मुख्य अधिकारी IAS officer आहे, चांगल्या पद्धतीचे आहेत, पण ह्यांच्या शब्दाला कुठेच किंमत नाही साहेब. काय सांगतो मॅडम, विषय फिरवत राहायचे. मला सांगा, आज ती पण लोक ओरडतात, मी पण ओरडतो, मी त्यांच्याबरोबर आहे या बाबतीत. आज बिल्डिंग कोलॅप्स होईल, उद्या काही होईल, OCCC तुम्हीच देता, तुम्ही कोणाला वाचवताय? मग OCCC कुठल्या हिशोबाने दिल तुम्ही? आणि मग तुम्ही आज कोणाला वाचवताय? तुम्ही त्या लोकांना नाही वाचवताय, त्यांना अंधारात ठेवताय. उद्या जर ती बिल्डिंग काय झालं, त्या लोकांचा जबाबदारी हे घेणार आहे. तर तुमचा आम्ही अर्ज दप्तरी दाखल करतो. ढग कायद्याने बंद करता येत नाही सर. तुम्ही एक महिन्यापूर्वी मला पत्र दिलंय तसं नगरपालिकेचं, आणि महिन्याभरात तुमचा विचार बदलतात? असा कोणाचा दबाव आहे तुमच्यावर? मी कुठे, प्रशासनाने कुठे भांडू असं मला कळत नाही आता.
विषयावरती पंचनामे झालेले आहेत. बदलापूर तुर्गा बदलापूरच्या तहसीलदार साहेबांनी आदेश काढलेला होता आणि त्या आदेशाच्या अनुषंगानुसार सर्कल साहेब दळवी साहेबांनी स्वतः त्या जागेची पाहणी करून त्यांनी सुद्धा पंचनामा केलेला आहे. ही बिल्डिंगमध्ये 7-12 वेगळाच आहे, मालक दुसरा दाखवता, वेगवेगळे प्रकरण त्याच्यामध्ये उघडकीस आलं. त्याच्यानंतर स्वतः सर्कल साहेबांनी कुरगाव बदलापूर नगरपालिकेला पत्र काढलं. त्या पत्राच्या अनुषंगानुसार नगर रचनाचे अधिकारी माननीय मुळे साहेब, म्हेत्रे साहेब ह्या लोकांनी स्वतः त्या जागेची पाहणी करून सुद्धा त्यांनी सुद्धा त्याच्यावरती नोटीस काढलं की खरेच ही बिल्डिंग धोकादायक आहे म्हणून. त्याच्यानंतर मी हे प्रकरण मामांच्या कानावरती घातलं, खासदार साहेबांच्या, तर त्यांनी त्याच्यावरती ते उल्लेख केलेला आहे की त्यांनी असं नाही केलं उल्लेख की बिल्डिंग धोकादायक आहे आणि ती बिल्डिंग पाडण्यात यावी. त्या बिल्डिंगच्या अधिकाऱ्यांनी जे बिल्डिंग बांधताना जे अधिकारी होते नगरपालिकेचे जे, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असा उल्लेख केलेला आहे.
आपले बदलापूर, तुमच्या व्यवसायाचा नवीन आवाज. जाहिरातींसाठी आत्ताच आमच्याशी संपर्क करा. 8766967401. 1 लाख दर्शक संख्या असलेली सगळ्यात पहिली, सगळ्यात जुनी आणि सगळ्यात जास्त पाहिली जाणारी आपली वृत्तवाहिनी म्हणजेच आपले बदलापूर.